आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
महानगरपालिकेकडून गेल्या तीन महिन्यांपासून सांगलीतील रमामाता नगर गल्ली नंबर चार मध्ये रस्त्यावर खड्डा काढून ठेवला असून नागरिकांनी मागणी करूनही तो बुजवला जात नाही. त्यावर झाडाच्या फांद्या टाकून तो झाकण्यात आलेला आहे. परंतु लोकांनी विनंती करूनही संबंधित विभागाकडून डोळेझाक केली जात आहे. रमामाता नगर हा परिसर नागरी वस्तीचा भाग असून लहान मुलं, वयोवृद्ध नागरिक तसेच दुचाकीस्वारांसाठी हा खड्डा मोठा अडथळा बनलाय. त्यामुळं आज लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली सदर खड्ड्यात एका लहान मुलाच्या हस्ते वृक्षारोपण करून महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान सदरचा धोकादायक खड्डा ताबडतोब बुजवण्यात यावा, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनोज भिसे यांनी दिला आहे. यावेळी चेतन गाडे, इरफान डोनी, सलमान तांबोळी आणि मुजावर, ओंकार मोटे, कृष्णा मोटे आदी उपस्थित होते.
सांगलीच्या वतीने आज आम्ही रमाना रमामाता नगर गल्ली नंबर चारमध्ये आज वृक्षारोपण केलं आहे. गेले तीन महिने झाला हा खड्डा तैसे ते तसे ठेवलेला आहे. त्या वा रस्त्याच्या मार्गाला वर्दळ जास्त असते आणि लहान मुलांचा इथं वावर जास्त आहे. कुठे जर या खड्ड्यात जर कुणाचा बळी जर गेला त्याला याला जबाबदार महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग असेल आणि लवकरात लवकर हा खड्डा बुजवावा अशी विनंती आहे. त्याच्यामुळे इथं साईडला पाणी तुंबल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव, नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. तरी जी महानगरपालिकेने लवकरात लवकर दखल घेऊन हा खड्डा बुजवावा. आज आम्ही इथं वृक्षारोपण केलेलं आहे. महापालिकेला लक्षात येऊ की किती हां पालकाच्या हस्ते इथं आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. त्याची कोणी दखल घेत नाही, याच्याकडे कोणी बघत नाही महानगरपालिकेचं. आणि हा चार फूट खड्डा आहे सदरचा, याच्या कुठलाही अधिकारी इथं आलेला नाही. आमची त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर खड्डा बुजवा, नाही अन्यथा आम्ही लोकहित मंचवर आंदोलन करणार.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.